आज मुसळधार पाऊस आलाय आणि या मुसळधार पावसामुळेच आमच्या नदीला सुद्धा पाणी आलंय. पाठच्या बाजूला तुम्हाला जे जंगल दिसतंय ना, तिथून फक्त पाच मिनिटं चाललं की खालच्या बाजूला नदी आहे, तिला सुद्धा भरपूर पाणी आलंय. आणि ह्या नदीला खेकडे सुद्धा भेटतात भरपूर. आणि कालच गेलो होतो खेकडे पकडायला, जवळजवळ सात आठ खेकडे गावले, पण खदूळ पाणी होतं. ज्यावेळेला पाऊस चालू असतो आणि तुम्ही जर खेकडे पकडायला गेला तर पाणी खदूळ होतं, त्यामुळे खेकडे दिसत नाहीत. तर आता असाच मुसळधार पाऊस चालू आहे सकाळपासून कोकणामध्ये, guhagarमध्ये. आणि नदी तुम्हाला इथून दिसणार नाही, आपल्याला खाली जावं लागेल. आणि या मुसळधार पावसामध्ये मी तर पूर्ण भिजून गेलोय. नारळांना पुरण भरता भरता पूर्ण भिजायला झालंय. डोक्यामध्ये प्लास्टिकची पिशवी घातली आणि माझं काम चालू होतं. तिथूनच थोडा वेळ काढून मी खालच्या बाजूला आलो. ह्या बाजूला नदी आहे आणि काही दिवसापूर्वी कोरडी पडली होती नदी, पूर्ण दगड दिसत होते. आणि ह्याच नदीला आता आठ दिवसानंतर खळखळून पाणी वाहत आहे. आणि जेव्हा नदीला वाहणारं पाणी बघतो तेव्हा मन समृद्ध होतं. कपडे धुण्यासाठी महिला मंडळ इथे येत असतात. त्यानंतर आता लहान पोरं सुद्धा आंघोळीला इथे येतात. थोडं इथं पाणी अडवल्यामुळे इथं तुम्हाला साधारण पाण्याची डीप तुम्हाला चार फूट ते तीन ते चार फूट पाण्याची डीप भेटेल. आणि जो बोलतो ना हौर, मोठा हौर गेलेला नाही अजून नदीला. अजून मोठा पाऊस पडला, अजून पंधरा दिवसानंतर एकदम मुसळधार पाऊस पडला तर ह्या तीराच्या वरती पाणी जातं आणि मुसळधार पा पाऊस पडला की पूर्ण या नदीला पूर येतो. आणि बरंचसं इथं आपण बघितलं तर कचरा वगैरे टाकलेला आहे तो सर्व वाहून जाईल. नदी आपल्याला स्वच्छ, स्वतःला स्वच्छ करून घेईल. पण आताचं दृश्य आहे ते खूप सुंदर आहे, फेसाळणारं पाणी आणि नितळ आणि सुंदर पाणी. आणि उन्हाळ्यामध्ये पूर्ण पूर्ण सुकी आणि कोरडी नदी आज हिरवीगार झाली आहे. ही नदी आहे ना ती फक्त माणसांसाठी नाही तर जंगलातल्या वन्य प्राण्यांसाठी सुद्धा जीवन आहे. कारण की इथेच बरेचसे ज जंगलातले जे प्राणी आहेत ना ते पाणी पिण्यासाठी येतात. आणि ह्या नदीला जवळजवळ आठ पंधरा दिवसापूर्वीच पाणी आलं आहे. पंधरा दिवस मागे जाऊन बघितलं तर पूर्ण नदी आहे ना ती सुकून गेली होती, खडखडाट होता. जवळजवळ पावसामध्ये भिजत भिजतच पाच नारळांना पुरण भरलंय आणि पूर्ण माती लागली होती अंगाला, ती आता पूर्ण पावसाच्या पाण्यानंच धुतोय. आणि आता आंघोळी करायची मस्त गरम गरम पाण्याने. आणि असं पावसामध्ये गारगार पाण्यामध्ये आंघोळी केल्यानंतर, काम केल्यानंतर असं गरम पाण्याने आंघोळी करायची तर खूपच मजा वाटते. आणि पूर्ण पावसामध्ये गारगार पाण्यामध्ये काम करताना पूर्ण अंग गारठून जातं. पण आता गरम पाण्याने जेव्हा आंघोळी करेन ना तेव्हा खूप मला बरं वाटेल, म्हणजे पूर्ण शरीराला आराम पडेल. नमस्कार मंडळी, पहिलं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आज guhagarला आलोय आणि ही छोटीशी घराच्या बाजूलाच बाग आहे, तिथे आपण नारळ आहेत त्यांना पुरण भरणार आहोत. नैसर्गिक सेंद्रिय खत आणलेलं आहे, जवळजवळ चाळीस किलोची गोणी आणले, अजून एक गोणी आणायची. तर नारळांच्या वाटली मी रिंग मारून घेणार आहे.
हा जो नारळ आहे ना त्याला मी पूर्ण रिंग मारून घेतले. जवळजवळ अर्धा फुटापेक्षा थोडा जास्त खड्डा आहे आणि त्याच्यामध्ये आता आणलेलं शेणखत, त्यानंतर जे नारळाच्या झावळ्या पडल्या होत्या, त्यानंतर गवत, असं सगळं मिक्स करून ह्याच्यामध्ये टाकणार आणि परत पुरण भरून घेणार. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही. दुपारचा एक वाजलाय आणि मुसळधार पाऊस चालू आहे. इकडे पाठच्या साईडला बघितलं तर पूर्ण धुकं दिसेल तुम्हाला आकाशात. आकाश दिसत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. आणि जवळजवळ तीन नारळांना पुरण भरून झालंय आणि अजून जवळजवळ सात आठ नारळांना पुरण भरायचंय. ते पाऊस चालू आहे आणि पाऊस कसा मुसळधार पडतो, थोडा आराम घेतो आणि परत मुसळधार येतो. ह्या झाडाला मी पुरण वगैरे टाकून घेतले, मला माती ओढायची, छत्री धरून काम करू शकत नाही, त्यामुळे थोडा डोक्यात पिशवी घातली आणि पावसामध्ये आता सध्या काम करतोय. जोरात पाऊस आला एकदम. मी आता हा जो खड्डा आहे तो पूर्णपणे भरून घेतलाय, गवत वगैरे टाकून आहे, त्याच्यावरती मी आता माती ओढून घेणार आहे. तर आता पावसामध्येच मला काम करायला लागणार आहे आणि जवळजवळ दहा पंधरा मिनिटं आराम घेतला आणि एकदम जोरात पाऊस आलाय. जोरातच पाऊस आला. मी शूटिंग करायला कॅमेरा पण लावला तर छत्रीमध्येच लावलाय आणि जरा सेट केलाय त्याला. मध्येच रिमझिम रिमझिम लागतो आणि एकदम जोरात जर मुसळधार पाऊस आला तर मग घडघडतं, त्यानंतर विजा सुद्धा कडकडतात आणि असाच परत एकदा मुसळधार पाऊस आलाय. हे बघा आकाशामध्ये पूर्ण धुक्यासारखं झालंय, मुसळधार पाऊस लागतोय एकदम. आणि बघा ह्या नारळाला मी सध्या पुरण भरतोय आणि मच्छर सुद्धा खूप त्रास देतोय हो इकडे. पूर्ण जंगलामध्ये मच्छर खूप जास्त आहे इकडे आणि वरनं पाऊस. असं माझं पुरण भरायचं काम चालू आहे. काजूची झाडं आहेत, त्यानंतर आंब्याची झाडं आहेत, इकडे नारळाची झाडं आहेत. आणि मी पायामध्ये चप्पल सुद्धा नाही घातलेत, कारण की ज्या वेळेला खतायला जातो ना त्यावेळेला माती ओली असल्यामुळे पण पूर्ण जे पाय आहेत ते चिखलान भरून जातात, त्यामुळे चप्पलचा काय उपयोग होत नाही, त्यामुळे चप्पल मी घातलेलं नाही आहे. आणलाय मी सेंद्रिय खत आहे पूर्णपणे. ते शेणखत आहे ते पहिलं मी टाकून घेणार त्या रिंग रिंगमध्ये आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाळा पाचोळा असेल, त्यानंतर नारळाच्या झावळ्या असतील, कुजलेलं गवत असेल, ते सर्व मी टाकून घेणार आहे त्यामध्ये. सर्व पाळा पाचोळा मी टाकून घेतलाय. थोडं माझ्याकडे कुजलेलं गवत होतं, त्यानंतर ज्या नारळाच्या झावळ्या झावळ्या होत्या त्यांचाच मी उपयोग करून घेतलाय. वेगळं काय मला तोडायची वगैरे गरज लागत नाही आहे, पाळा पाचोळा किंवा झाडं तोडायची गरज लागत नाही आहे. खत आणि त्यांच्या ज्या नारळ्या ज्या सुकलेल्या असतात त्यांचाच मी पुरण्यासाठी उपयोग करतोय. हा जो नारळ आहे ना त्याच्या बाजूला तुम्हाला थोडासा रिंग दिसते अशी, ती उन्हाळ्यामध्ये पाणी साठण्यासाठी मी मारलीच होती रिंग. ती थोडी अजून नारळाच्या मुदापासून जवळजवळ एक दीड फुटाच्या अंतरावरती अजून मी रिंग मारून घेणार आहे आणि त्या रिंगमध्येच आपल्याला हे खत वगैरे सर्व टाकायचं आहे. आणि एकत्र बघितलं नारळानं मला ना भुंगा लागायचा प्रॉब्लेम होतो, जो भुंगा आहे तो पात्या खाऊन टाकतो. त्यासाठी मी इथं फोरेट पावडरच्या अशा थोड्या थोड्या अशी मोठली बांधून बांधून ठेवल्यात, जेणेकरून जो भुंगा आहे तो आतमध्ये बसू नये. जो कोवळा कोंब आहे तो त्याच्यामध्येच तो बसतो आणि सर्व नारळ खाऊन टाकतो. त्यामुळे मी फोरेट पावडरसुद्धा लावले. आता ह्या खड्ड्यामध्ये मी विकत जे खत आणलं आहे सेंद्रिय खत, ते टाकून घेतले. साधारण दोन किलोपर्यंत खत आहे हे. आणि त्याच्या आतमध्ये मी पूर्ण हे नारळाच्या झावळी असतील, त्यानंतर जे गवत आहे ते गवत काढून घेतलं आहे. ते गवत पूर्ण मी खाच मारलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्ण हंतरून घेणार आहे, पूर्ण ते व्यवस्थित लावून घेणार. पाळापाचोला असेल, त्यानंतर तोडलेली निवडुंग असतील, त्यानंतर काढलेलं गवत असेल, ते ह्या सर्व सर्व जे मी ही गोल अशी रिंग मारली त्याच्यामध्ये टाकून घेणार. आणि त्यानंतर वरून परत मला माती ओढून घ्यायचं आहे. हे ना साधारण हा नारळाचं झाड बघितलं तर ह्याला जवळजवळ अडीच तीन वर्ष झालेली आहेत. ही जी रिंग मारली होती ना ती पूर्ण अशा प्रकारे भरून घेतली. त्याच्यामध्ये मी नारळाच्या झावळ्या, त्यानंतर आंब्याच्या झाडाची पानं होती, त्यानंतर थोडं कुजलेलं गवत होतं, इथं आम्ही शेणकाईमध्ये गवत साठवलं होतं, ते सर्व मी त्या रिंगमध्ये भरून घेतलं आहे. आणि मी आता याच्यावरती माती ओढून घेणार आहे पूर्ण. आज बघितलं तर पूर्ण पाऊस नाही आहे, जवळजवळ दिवसभर दुपारी सुद्धा हलकं ऊन पडलं होतं आणि त्यानंतर अजूनसुद्धा संध्याकाळी आता जवळजवळ पाच वाजायला आलेत आणि पावसाचं लक्षण दिसत नाही. ह्या थोडा ह्या बाजूला थोडीशी ढग दिसत आहे. पण
मध्ये मी उभा आहे तर आपण बघू शकतो सर्व काजूच्या झाडांची आंघोळी होते. या बाजूला नारळाची सुद्धा झाडं आहेत आणि पाऊस आहे तो दहा पंधरा मिनिटं विश्रांती घेतो आणि परत एकदा मुसळधार पडायला चालू होतो. आणि असाच मुसळधार पाऊस आला, आकाशाकडे बघितलं तर तुम्हाला पूर्ण धुकं दिसेल. खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या कोकणामध्ये पाऊस चालू आहे.
संध्याकाळचे पाच वाजलेत आणि पाऊस बघितला तर कंटिन्यू चालूच आहे. जवळजवळ मी आठ नारळांना पुरण भरलं आणि आराम करायला आलो होतो. बोललो पाच नंतर एकदा, चार नंतर एकदा परत कामाला सुरुवात करेन, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. तुमच्याकडे सुद्धा पाऊस पडतोय का असा मुसळधार? कमेंट करून सांगा नक्कीच. बघा पावसाचा जोर वाढला, मुसळधार पाऊस येतो असा अचानक.